नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता PhD entrance examination म्हणजे पेट परीक्षा ही येत्या 23 आणि 24 ऑगस्टला आपली परीक्षा आहे. आता एक्झामिनेशनला खूपच कमी टाइम पिरियड राहिलेला आहे. या शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला कशा प्रकारे या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करायचं आहे जेणेकरून 2025ची पेट परीक्षा आपण क्वालिफाय होऊ शकतो आणि आपलं जे PhD करण्याचं स्वप्न आहे त्याला देखील आपण पूर्ण करू शकतो. मित्रांनो, जर आपण अमरावती विद्यापीठाचं PhD entrance examination देत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये आपण शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला काय काय गोष्टी करायला हवं जेणेकरून ही परीक्षा आपण क्वालिफाय होणार हे आपण जाणून घेणार आहोत. सो व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे विद्यार्थी मित्र अमरावतीचं पेट परीक्षा टार्गेट करीत आहे त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी 3 दिवसीय क्रॅश कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. हा क्रॅश कोर्स 20 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत राहणार आहे. यामध्ये आपल्याला 3 सेशन मिळणार. सकाळी नेहल सर 8 ते 9 वाजता मॉर्निंगला सेशन घेणार आहे. रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट जे सिलेबस आहे सेक्शन एचा, हा सेक्शन एचा संपूर्ण सिलेबस हा जे 3 दिवसीय क्रॅश कोर्स आहे त्यामध्ये आपल्याला कंप्लीट होताना दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर या क्रॅश कोर्सला आपण जॉईन करा. यामध्ये पहिला क्लास सकाळी 8 ते 9 वाजता होणार आहे, दुसरा संध्याकाळी 6 ते 7 वाजता आणि परत विशाखा मॅडम 8 ते 9 वाजता तुम्हाला रिसर्च संबंधित सेशन घेणार आहे. या व्यतिरिक्त बघा, हा जो कोर्स आहे या कोर्सचे नोट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. एक वेळा नाही तर अनेकदा तुम्ही हा व्हिडिओ लेक्चर बघू शकता. लाईव्ह हा सेशन होणार आहे, याचं रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हासाठी अवेलेबल आहे. यासोबतच तुम्हाला टेस्ट डे आहे ते सुद्धा प्रोव्हाइड केले जाईल. सो 20 ते 22 पासून आपलं क्रॅश कोर्स सुरू होत आहे, याला जॉईन करा. जॉईनिंगची फी 799 आहे. सो बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही या कोर्ससाठी जॉईन होऊन जा, जेणेकरून संध्याकाळचं सेशन तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त पेपर 2, आता बघा सेक्शन ए रिसर्च मेथडॉलॉजी 3 दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे. या व्यतिरिक्त पेपर 2 देखील आपल्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतं. सो पेपर 2चं स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. So full syllabus notes and MCQs आपल्याला मिळेल. हे पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे, या सगळ्या सब्जेक्टचे आपल्याकडे नोट्स आणि MCQ available आहे. कारण मित्रांनो सरते शेवटी जे आहे शेवटच्या टाइम पिरियडमध्ये आपल्याला मॅक्सिमम MCQ practice करायचं आहे, जेणेकरून ही एक्झामिनेशन आपण क्वालिफाय करू शकता. सो याचं फीज आहे पेपर 2 स्टडी मटेरियलचं 1280 रुपयामध्ये हे स्टडी मटेरियल आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे आणि जे मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी 699 मध्ये हे जे स्टडी मटेरियल पेपर 2चे आहे अवेलेबल आहे. सो आत्ताच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि ह्या स्टडी मटेरियल प्राप्त करून अभ्यासाला सुरुवात करून द्या. आता बघा आपल्याला करायचं काय आहे. आता खूप कमी वेळ आपल्याकडे राहिलेला आहे, तर या कमी वेळेमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या अशा गोष्टी आहे किंवा एक्झामिनेशनला जाण्यापूर्वी आपल्याला काय काय गोष्टी महत्त्वाचे ठरेल हे तुम्हाला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल लक्षात घ्या, 2 पेपर असणार आहे. पहिला पेपर हा रिसर्च मेथडॉलॉजी संबंधित असणार आहे. 50 प्रश्न विचारणार, प्रत्येकी 1 मार्क म्हणजे 50 गुणांसाठी हा पहिला पेपर होईल. त्याचप्रमाणे सेक्शन बी आहे, सब्जेक्टिव्ह असेल, म्हणजे सेकंड ज्यामध्ये आपण PG केलेला आहे त्या पेपरवर आधारित 50 प्रश्न 50 गुणांसाठी, एकूण 100 गुणांसाठी ही परीक्षा आहे. लक्षात घ्या, 2 पेपर आपल्याला द्यायचा आहे. या व्यतिरिक्त दोनही पेपरची सेपरेट पासिंग आपल्याला दिसून येतं. पेपर 1चं क्वालिफाय आपल्याला वेगळं पासिंग आहे, पेपर 2 साठी देखील आपल्याला वेगळं पासिंग आहे. तर हे दोन महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला काय करायला हवं, सर्वप्रथम मित्रांनो रिसर्च मेथडॉलॉजीचं एकदा रिव्हिजन करा. संपूर्ण रिसर्च मेथडॉलॉजीचं रिव्हिजन करून घ्या. या रिव्हिजन केल्यानंतर आपल्याला मॅक्सिमम MCQs practice तुम्हाला करायचं आहे आणि सोबतच लक्षात घ्या 15 क्वेश्चन्स असणार आहे पेपर 1ला सुद्धा आणि पेपर 2ला सुद्धा 15 क्वेश्चन्स असणार आहे. तर प्रश्न सोडवण्याचा सराव तुम्हाला आतापासून करायचा. आता नवीन काही तुम्हाला अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. सेक्शन ए रिसर्च मेथडॉलॉजीचं एकदा रिव्हिजन करा. रिव्हिजनसाठी ऑब्व्हियसली गोष्ट आहे की 3 दिवसीय आपलं क्रॅश कोर्स अवेलेबल आहे, त्याला देखील आपण जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त MCQ प्रॅक्टिसवर आपण भर द्यायला हवं, कारण अल्टिमेटली जर आपण विचार केलेलं आपली जी परीक्षा होत आहे ती ऑब्जेक्टिव्ह वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचं जेव्हा आपण क्वेश्चन पेपर बघतो तो सोडवता यायला हवं, त्यामुळे आपल्याला प्रॅक्टिस मॅक्सिमम करणं आवश्यक आहे. सेम हे पेपर सेक्शन बी ला सुद्धा ही गोष्ट लागू होतं, कारण सेक्शन बी हा आपलं सब्जेक्टिव्ह असणार आहे. सो सब्जेक्टिव्ह असल्यामुळे 50 प्रश्न यावर आधारित असेल आणि 50 गुणांसाठी आपल्याला पर्टिक्युलर ही जी पेपर 2 आहे किंवा सेक्शन बी आहे यावर प्रश्न आहे. सो आतापर्यंत नक्कीच आपण सगळ्यांनी जेव्हा फॉर्म फिल केलेला तेव्हापासूनच आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करून दिलेली असेल, है ना. सो आता सरते शेवटी नवीन असं काही अभ्यास न करता तुम्ही रिव्हिजनला सुरुवात करून द्या. रिव्हिजन आणि सोबतच MCQ practice जी आहे यावर भर द्या. या दोनही गोष्टी तुम्हाला नक्कीच ही जी परीक्षा आहे जी 23 आणि 24 ला होणार आहे, या परीक्षा क्वालिफाय करून घेण्यामध्ये 100% तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे. यासाठी आपल्याला करायचं काहीच नाही. आता सरते शेवटी आपले जितके पण मॅक्सिमम दिवस आपल्याकडे राहिलेले आहे या दिवसांमध्ये सराव करा, रिव्हिजन करा, पुनर्अवलोकन करा. कारण कोणत्याही एक्झामिनेशनमध्ये जे गोष्टी आपण अभ्यास केलेल्या आहे त्या गोष्टी अभ्यास केलेल्या गोष्टींचा आपल्याला सराव होणं महत्त्वाचं आहे. मॅटर हे नाही करत की आपण किती अभ्यास केलं, लक्षात हे ठेवा की आपण किती रिव्हिजन आणि किती MCQs वर फोकस केलेला आहे, कारण अल्टिमेटली प्रश्न सोडवता आपल्याला यायला हवं, प्रश्न सोडवण्याचं कौशल्य आपल्याला आत्मसात करणं आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण सगळ्यांनी आता सरते शेवटी रिव्हिजन आणि MCQs वर भर द्या आणि नक्कीच येणारी परीक्षा आपण सगळे क्वालिफाय होणार आहात. आणि सोबतच सेशन आवडला असेल लाईक करू शकता, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.